ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांची यात्रा अवघ्या काही दिवसावर आली असून त्यानिमित्ताने सोलापूर शहरात ठिकठिकाणी सराव नंदी ध्वजांचे पूजन करण्यात येत आहे. शुक्रवारी बुधवार पेठ वडारगल्ली येथील चंद्रनील फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुशील बंदपट्टे यांच्या निवासस्थानी रांगोळीच्या पायघड्या घालून वाद्यांच्या निनादात 1 ते 5 नंदीध्वजांचे स्वागत करण्यात आले. प्रारंभी नंदीध्वजांना हार व फुलांच्या माळांनी सजविण्यात आले. तदनंतर महाआरती करून एकदा भक्तलिंग हर बोला हर सिद्धेश्वर महाराज की जयचा जयघोष करीत फटाक्यांची जोरदार आतषबाजी करण्यात आली. यावेळी मंजुश्री बंदपट्टे, राजन बंदपट्टे, राधा बंदपट्टे, नीलादेवी बंदपट्टे, अनिता बंदपट्टे, वर्षा बंदपट्टे, नंदा कंदलगावकर, नीलम मुद्दे आणि समस्त बंदपट्टे परिवार व मित्रपरिवार, वडार समाज पंच कमिटीसह वडार समाज बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांची यात्रा ही दिवाळीपेक्षा कमी नसून सोलापूरवासियांना सुखसमृद्धी लाभावी असे साकडे सिद्धरामेश्वर चरणी सुशील बंदपट्टे यांनी घातले.
सिद्धरामेश्वरांची जत्रा ही सोलापूरकरांसाठी दिवाळीपेक्षा काय कमी नाही आणि सोलापूर सिद्धरामेश्वरांची जत्रा मोठ्या उत्सवाने आणि भक्तिभावनाने साजरी करत असते आणि दिवाळीपेक्षाही मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. त्याचमुळे आम्ही या यंदाच्या वर्षी घरी पाचही मानाच्या काट्या 1 क्रमांक ते 5 क्रमांकाच्या घेऊन त्यांची पूजा केली आणि जो योग आम्हाला मिळाला त्याबद्दल आम्ही सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. आणि तमाम सोलापूरकरांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या आणि सिद्धरामेश्वरांच्या जत्रेचे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.